शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओचा विषय आहे मिरची पिकामध्ये कॅल्शियम नायट्रेटचं महत्त्व थोडक्यामध्ये आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो चला, आपला सर्वात पहिले आपण मिरची प्लॉट कशा प्रकारे डेव्हलप झाले आहे तुम्हाला मी दाखवतो. चला मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता नवीन सेटिंग कशा प्रकारे मिरची प्लॉटला होत आहे. आपण याचे सहा तोडे पूर्ण केले आहे आणि हा जो सातवा तोड्याचा माल या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे तयार होत आहे. मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेटच्या कमतरतेमुळे आपल्या मिरची प्लॉटवर अशा प्रकारे काही ठिकाणी मिरचीचा जो आकार आहे हे अशा मिरची पिकामध्ये कॅल्शियम नायट्रेट बोरॉन याच्या कमतरतेमुळे हे अशा प्रकारे मिरच्या आपल्या होतात. तर आपल्या मिरची पिकाला वेळेमध्ये कॅल्शियम नायट्रेट सोबत बोरॉन पण दोनशे लिटर पाण्यातून आज आपण मिरची पिकाला सोडत आहे. बघू शकता आपला. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मिरची पिकाला कॅल्शियम नायट्रेट चार किलो आणि बोरॉन दोन किलो असं कॉम्बिनेशन घेऊन दोनशे लिटर पाण्यातून आपण मिरची पिकाला सोडणार आहे. चला तर आपण पहिले मिरची पिकाचं हे पॉकेट कापून घेऊया अशा प्रकारे. यासोबतच बोरांचे सुद्धा पॉकेट आपण कापून घेऊया. मित्रांनो, इथून आपण स्टार्टर चालू करूया. मित्रांनो, ही जी आहे आपली हिंजुरी पाहू शकता आपण कशा प्रकारे आहे. याचं प्रेशर वाढवला का हे ऑटोमॅटिकली पाणी, औषधाचं पाणी या ठिकाणी ओढून सर्व मिरची प्लॉटला जाणार आहे. चांगल्या प्रकारे आपण खालवर करून घेऊया. अशा प्रकारे हे खालवर धरून कॅल्शियम नायट्रेट आहे थोडासा दोन मिनिटात पूर्णपणे विरघळून जाईल. सेटिंग बघू शकता या ठिकाणी बघू शकता फुलं फुलाची संख्या कशा प्रकारे आहे आणि नवीन सेटिंग बघू शकता, नवीन कळी अतिशय मोठ्या प्रमाणात सेटिंग सातव्या तोड्याची या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात कॉमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडले तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.